व्हिडिओच्या सुरुवातीलाच खूप साऱ्या रेसिपीज किंवा खूप सारे पदार्थ तुम्ही बघितले, ते आजच्या व्हिडिओमध्ये सगळे तुम्हाला बघायला मिळतील. तर हॅलो नमस्कार, मी नीता पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे आपल्या सगळ्यांचा आवडता दिवस, तो म्हणजे संडे. पण जसं काल सॅटर्डे अश्विनचं काम होतं तसंच आजही त्यांचं काम आहे. नाहीतर काय होतं, सॅटर्डे किंवा संडे या दोन दिवसांपैकी एक दिवस 8 दिवसांच्या भाज्या आणून ठेवायचा हे आमचं फिक्स असतं. आणि मोस्टली आम्ही काय करतो, सकाळच्या वेळेला जाऊन येतो, म्हणजे फ्रेश भाज्या आणि फ्रूट्स मिळतात आणि मेन म्हणजे गर्दीही नसते. पण आजही तसंच झालं, अश्विननी काम चालू केलं आणि त्यामुळे घरात भाज्या नव्हत्या. कारण भाज्या असतात पण तरीही असं वाटतं की सॅटर्डे संडे ना जे रिलायन्स म्हणा किंवा स्टार बाजारमध्ये तर नेहमीच येतात, पण रिलायन्समध्ये स्पेशली भाज्यांचा स्टॉक येतो खूप जास्त आणि कमी रेट्स असतात, थोडे ऑफर्स असतात, तर मोस्टली जाणं होतं. तर आता अश्विन येणार नव्हते, पण रियांश ना अशा वेळी यायला एकदम रेडी असतो. त्याला डीमार्ट म्हणा किंवा रिलायन्स म्हणा, असं जिथे काही वस्तू त्याच्या मनाप्रमाणे घेताही येतात, पण काही वस्तू त्याला बघायलाही आवडतं. अगदी माझ्यासारखा तो आहे, म्हणजे काही घ्यायचं जरी नसेल ना तरीही फक्त फेरफटका मारायला आणि वस्तू बघायला त्याला खूप आवडतं. आता नाश्ता तर झाला आहे, पण लंचमध्ये मला पनीर मटर बनवायचं आहे. घरात पनीर आहे पण मटर नाही आहे. म्हटलं मटर आणण्याच्या निमित्ताने सगळ्याच भाज्या आणि फ्रूट्स आणले जातील. तर आम्ही चाललो आहे रिलायन्समध्ये आता. आणि जसं मी बोलले की मला ना माझी सवय आहे की जर मला काही खायचं असेल किंवा मला एखादी गोष्ट हवी असेल तर ऑनलाईन तर सहसा मी मागवत नाही, ते अश्विनचं काम आहे, ते बाहेर न जाता पटकन ऑनलाईन मागवतात. आणि माझं असं आहे की मी पटकन तयार होते किंवा मग तशीच बाहेर जाते आणि मला हवी असलेली गोष्ट पटकन घेऊन येते. मग ती कुठलीही असू देत, रियांशला अर्जंटमध्ये भूक लागली असू देत किंवा त्याला काही खायला असू देत किंवा माझं असू देत, मी पटकन जाते आणि माझं काम करून घेते. तसंच मटर नव्हते तर स्पेशली मटरसाठी आणि बाकीच्याही भाज्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी आले. आल्यानंतर जसं मी बोलले की रियांश त्याचं सामान बघतोय आणि आपण स्त्रिया असं स्टोअरमध्ये गेलो ना की डब्बे बघणं, कंटेनर बघणं, टिफिन बघणं, बॉटल्स बघणं, कपडे बघणं या अगदी कॉमन गोष्ट आहेत. आपल्याला घ्यायचं नसतं पण तरीही आपली नजर तिकडे जाते आणि आपण ते बघतोच. तर भाज्या आणि फ्रूट्स घेऊन झाले आणि मोस्टली रियांश माझ्यासोबत येतो तेव्हा एक्स्ट्राच्याच गोष्टी घेतल्या जातात. जसं मी त्याला लाडीगोडी किंवा फसवते तसाच तोही मला फसवतो. आणि हा एक काउंटर, जसं मी सांगितलं होतं की इथे थोड्याशा डॅमेज वस्तू असतात, तर एक दोनदा मी परफ्यूम्स इथून घेऊन गेले, डिओ तर नाही, कारण जे ट्रान्सपरंट दिसतात की किती आहे त्यामध्ये तसेच घेऊन जायचे. त्याची प्राईस 250 रुपये होती, पण डॅमेज असल्यामुळे म्हणजे फक्त त्याचं झाकण नव्हतं, तर ती फक्त 30 रुपयाला बॉटल मिळत होती. पण यावेळी मी आणलेली, कारण मला जो पाहिजे होता परफ्यूम तो नव्हता. डिओ किंवा परफ्यूम दोन्हीही फक्त ट्रान्सपरंट असला पाहिजे. तर बरीच अशी फ्रूट्स आणली रियांशला जी हवी आहे, स्ट्रॉबेरी, ग्रेप्स, पेरू, ॲपल आणि त्याच्या आवडीचं अजून ते स्टिक्स वगैरे त्यांनी घ्यायला सांगितलं. हे सगळं एक्स्ट्राचं सामान येतं. आल्यानंतर पटापट स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण आज माझा मॅक्सिमम वेळ ना किचनमध्येच जाणार आहे. कसं सॅटर्डे संडे तसंही किचनमध्ये थोडासा वेळ जातो, पण इतरही गोष्टी होतात. पण आज अश्विनचं रेग्युलर मीटिंग चालू होत्या, काम चालू होतं, त्यामुळे काही बोलणं किंवा गप्पा गोष्टी होत नव्हत्या. म्हणून आपला वेळ कुठे द्यायचा, तर काहीतरी चांगलं बनवून खायचं हा माझा मोटो होता. म्हणून मी किचनमध्ये स्वयंपाकाला लागले. आता थोडं ना गरम व्हायला लागलं आहे, म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात होईलच. तर दही किंवा छास, ताक आपल्या जेवणामध्ये नक्की घ्या अगदी रोजच्या रोज. आता मी इथे दहीच लावते. तर दही लावण्यासाठी एक छोटीशी टिप, ती म्हणजे नेहमी काचेच्या भांड्यात लावायचं आणि दूध थोडंसं ना कोमट असायला हवं. आणि मी काय करते, अशी अवनमध्ये ठेवते, म्हणजे त्याला अजून जास्त गरमी मिळते आणि अगदी 12 तासांमध्ये मस्त असं थिक दही तयार होतं. मस्त जेवण झालं, त्यानंतर थोडासा आरामही झाला. मी अशी व्यक्ती आहे ना, खूप झोपाळू आहे, म्हणजे थकली असू देत किंवा नसू देत, मला दुपारची 1 तास का होईना झोप हवीच असते. आणि हा पठ्ठ्या असा आहे की याला झोप कधीच नसते, म्हणजे कधीतरी तो झोपलाय असं होतं. मी झोपले असेल तर त्याचं तो खेळत असतो किंवा त्याला मी अभ्यासाचं काम देते, जे लर्निंगचं काम आहे, तर आजही तसंच केलं होतं, त्याला लर्न करायला दिलं होतं. आणि उठल्यानंतर लगेचच मी त्याचा आता अभ्यास घेते आणि त्याचा खाण्यापिण्याचंही काही टेन्शन नाही आहे. म्हणजे मी झोपली असेल तर तो उपाशी राहील किंवा जेवणारच नाही असं नाही. मी झोपले होते, अश्विन काम करत होते, तर त्याचं त्यांनी गूळ, तूप आणि चपाती लावून घेतली आणि त्यांनी तशीच खाऊन घेतली. थोडाफार पसारा करून ठेवतो, पण मला ते चालतं उपाशी राहिल्यापेक्षा किंवा मला झोपेतून उठवल्यापेक्षा. ते त्याचं बेस्ट आहे. कधी चपाती नाहीतर कधी इकडचे तिकडचे डब्बे काढतो, कधी कधी तर लपवलेल्या गोष्टीही अशा वेळी त्याला दिसतात. आणि मलाही आठवत नाही, मी खूप आधी त्याला सांगितलेलं की चपाती जर पूर्ण खात असू आपण तर त्या डब्यामध्ये अगदी पोळीचा थोडासा तुकडा ठेवायचा, तशीच ती ठेवू नये रिकामी. तर त्यांनी अगदी छोटासा पोळीचा तुकडा ठेवला होता, जी गोष्ट मलाही आवडली. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी ना मुलांना आपणच ॲप्रिशिएट केलं पाहिजे, म्हणजे नेक्स्ट टाईम ते आणखी चांगलं काम करतील. असो, आता चहाची वेळ आहे, पटकन चहा बनवते आणि मग परत संध्याकाळच्या कामांची सुरुवात.
कपडे धुण्यासाठी तर मस्त वॉशिंग मशीन आहे, पण कधी कधी या कपड्यांच्या घड्या घालण्याचाही कंटाळा येतो आणि त्यावेळी आपण काय करतो, लॉन्ड्री बॅग किंवा चेअरवर तरी ठेवून देतो. पण मला वाटतं चेअरवर असलेले एक दिवस परवडेल, पण लॉन्ड्री बॅग घेऊ नका. त्याने काय होतं, ती सवयच लागते. त्या लॉन्ड्री बॅगमध्ये एकावर एक सगळे कपडे टाकले जातात आणि मग तिथेही ढीग तयार होतं. त्यापेक्षा जेव्हाच्या तेव्हा करत असाल तर खूपच बेस्ट. पण कधी कधी येतो कंटाळा, जसा मलाही येतो, तुम्हालाही येत असेल, तर एक दिवस चेअरवर किंवा एखाद्या स्टोर रूममध्ये ठेवून द्या, म्हणजे तिथे ते आपल्याला दिसतील डोळ्यासमोर आणि आपण आज नाही तर उद्याच्या दिवशी तरी ते कपडे नक्कीच घडी करून ठेवून देऊ. पण तेच जर लॉन्ड्री बॅगमध्ये असेल तर ते आपल्याला दिसणार नाही. कसं आहे, घरात जोपर्यंत पसारा दिसत नाही तोपर्यंत आपण तो आवरायला घेत नाही, म्हणून पसारा असा दिसला पाहिजे म्हणजे आपण तो आवरून घेऊ. तर लॉन्ड्री बॅग वापरू नका, वापरत असाल तर ती आत्ताच दुसऱ्या कामासाठी वापरा. आता परत किचनमध्ये आले. आजचा दिवस ना मोस्ट ऑफ the time माझा किचनमध्येच गेलेला आहे बऱ्यापैकी. म्हणजे सुट्टी आहे की नाही मला माहितीच पडलं नाही. माझी सुट्टी नाही तर माझा आज जास्त म्हणजे एक्स्ट्रा काम होतं आहे. आणि हे बाकी इतरांमुळे नाही बरं का, हे सगळं माझ्याचमुळे होतं आहे, कारण मलाच क्रेविंग खूप व्हायला लागले आहेत. क्रेविंग म्हणजे I don't know, कधी हे खायची इच्छा होते, कधी बाहेर जाऊन खायची इच्छा होते, कधी काहीतरी वेगळंच खायची इच्छा होते आणि त्यासाठी मी बाहेर जाऊन धावपळ करून सगळ्या गोष्टी घेऊनही येते. तर आज मी ना मस्त लाल भोपळ्याचे घारगे बनवणार आहे. खूप दिवसापासून बनवायची इच्छा होती, पण तेलकट आहे, गोड आहे, त्यामुळे हे सगळं होत नव्हतं. तर अगदी छोटासा भोपळा ठेवलेला आणि तो किसून घेतला मस्त. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आणि 10 मिनटं छान परतून घेतला, म्हणजे त्यातला कच्चेपणा सगळा निघून जातो. आणि जेवढा लाल भोपळा घेतलाय, किस घेतलाय ना, जर वाटीभर असेल तर अर्धा वाटी आपण किसलेलाच गूळ घ्यायचा. तसा मोठा गूळ वापरू नये, कारण मग तो मेल्ट व्हायला खूप उशीर लागतो. आणि खूपही मेल्ट करायचं नाही आहे, खूप थिक करायचं नाही आहे, थोडंसं असं लिक्विड असायला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये ना आपण कणिक मळू शकतो. त्यानंतर थोडंसं जायफळ घातलं आणि वेलची पूड घातली. तर आता हे थंड होईपर्यंत तसंच ठेवणार आहे. मस्त छान सुगंध येत होता आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती ना, तर सांगू नाही शकत मी, एवढं मला खूप जास्त क्रेविंग झाल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर आज मला पोटॅटो सँडविच बनवायचं होतं, त्यासाठी ब्रेड घरामध्ये नव्हती, बटाटेही उकळून झालेले आहेत. आणि ह्याची जी रेसिपी आहे बटाटा सँडविचची, ती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण आज मी इथे घारग्यांची रेसिपी शेअर करते. सो दोन दोन रेसिपी शेअर केला असताना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर काय केलं, ते थंड झाल्यानंतर त्यात ना जेवढं गव्हाचं पीठ बसेल ना तेवढं मळून घ्यायचं, त्याचा काही अंदाजा नाही आहे. तर असं मळून घेतलं आणि जसं आपण चपात्यांसाठी पीठ कसं मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं सैल हे मळल्यानंतर मला थोडंसं घट्ट वाटत होतं, तर मी हे 15 ते 20 मिनटं तसंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर जी बटाट्याची भाजी आहे किंवा सँडविच आहे ते आधी बनवून घेते.
सँडविचसाठी भाजी बनवून रेडी आहे, पण रियांशही घरी नाही आहे, अश्विनही घरी नाही आहे, त्यामुळे ते दोघंजणं आल्यानंतर गरमागरम सँडविच बनवेल. तर त्याआधी आता घारगे बनवून घेते. तर छान बघा असं पुरीसारखं थोडं छोटं लाटून घेतलं आणि त्यावर मी तीळ घातली, ते छान प्रेझेंट म्हणजे छान दिसावं यासाठी. तर खूप सॉफ्ट झाला होता 15 ते 20 मिनटं ठेवल्यानंतर आणि पटापट लाटता येत होतं. थोडंसं तेल लावायचं म्हणजे पटापट लाटता येते. तेल गरम केलं आणि त्यामध्ये घारगे तळायला घेतले. सुगंध तर इतका मस्त येत होता, कदाचित खूप दिवसानंतर बनलं होतं ना, त्यामुळे ती क्रेविंग होती किंवा ती खायची इच्छा होती, म्हणून ना सगळं चांगलंच वाटतं. तर कलर इतका सुंदर आला आहे, ती वरची तीळही इतकी सुंदर दिसतीये, खूप छान दिसत होते. तोपर्यंत रियांश घरी आला आणि बाहेरून असं कोणीतरी घरात आलं आणि काही असं बनत असलं की त्याचा सुगंधच वेगळा असतो, पूर्ण घरभर पसरलेला असतो. तर त्यालाही खायची क्रेविंग झाली, खूप दिवसानंतर बनले होते, त्यामुळे हे काय आहे हे त्यालाही माहीत नव्हतं. पण मुलांचं काय, शेवटी त्यांना खायला चांगलं मिळालं की ते नाव कधीही विसरू शकतात, जर नेहमी बनलं नाही तर. तोही खात होता आणि मलाही खायला देत होता. रियांशची आणखी एक सवय, जर जसं मी बोलले की काहीतरी डब्बे काढून त्यामधलं कुठेतरी लपवलं किंवा काहीतरी असं खातो ना, तर तो काय करतो, पप्पांबरोबर शेअर करतो, कारण मी कधी कधी बेडरूममध्ये असते. म्हणजे काय, मी एकट्याने नाही तर पप्पांनीही खाल्लं म्हणजे ओरडा दोघांनाही मिळेल किंवा दोघांनाही नाही मिळेल. तर अशी आहे त्याची ट्रिक. इतके सुंदर घारगे तयार झाले होते. आणि आणखी एक तीळ मी लावली आहे, पण तुम्ही तीळ लावू नका. तेलामध्ये इतकी पटपट पटपट उडत होती ना, पूर्ण हातावर येत होती आणि हात भाजल्यासारखा, म्हणजे खूप नाही पण तेवढ्यापुरती भाजल्यासारखा वाटत होता. कलर आणि प्रेझेंटेशन बघून नक्कीच तुम्हाला बनवायची इच्छा होईल, तर नक्की बनवा आणि कसे बनलेत तुमचे हे मला सांगायला विसरू नका. घारगे रेडी आहेत, टेस्टही करून झालेले आहेत आणि मी थोडासा कमीच गूळ वापरते, कारण थोडंसं कमी गोड असलं तरी आम्हाला चालतं, पण तुम्ही अगदी एका वाटीला अर्धा वाटी गूळ घ्यायचा म्हणजे छान बनतील. त्यानंतर मी सँडविचच्या तयारीला लागले. हिरवी चटणी ऑलरेडी तयार होती. हिरव्या चटणीसाठीही काही नाही, फक्त पुदिना, धनिया, हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घालायचं, त्यामध्ये पाणी घालून मीठ घालून छानपैकी चटणी तयार होते. त्याला तडका वगैरे द्यायची काहीही गरज पडत नाही. आणि तसं तर सँडविच बरेचदा खाल्लं जातं, चीज सँडविच, व्हेजिटेबल सँडविच, पण पोटॅटो सँडविचही खूप दिवसानंतर बनलं होतं आणि इतके मस्त झाले होते ना, अगदी करकरीत. आणि यावेळी मी खूप जास्त बटर लावलं होतं, कारण बटरमुळे ना अजून चांगली टेस्ट येते. तर असा आहे आजचा यमी यमी आमचा डिनर. अश्विन बाहेर गेले होते त्यांच्या परत कामांसाठीच, तेही आले, त्यांच्यासाठीही गरमागरम सँडविच मी बनवते आहे आणि ह्याची तर काय मजाच आहे, त्यालाही खूप आवडलं. सो कधीतरी असा बेत थोडासा वेळ किचनमध्ये जास्त गेला म्हणजे सुट्टी आहे की नाही माहितीच पडलं नाही, सुट्टीच पूर्ण किचनमध्ये गेली असं म्हणायला हरकत नाही. पण ठीक आहे, माझीच इच्छा होती आणि मलाच खायचं होतं, त्यामुळे एवढं प्रेशर किंवा एवढा स्ट्रेस मी घेतला नाही. तर चला आता मी सुद्धा सँडविच एन्जॉय करते आणि तुम्हीही तुम्हाला सँडविचची रेसिपी बघायची असेल तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चला बाय.